तर मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? आता थंबनेल बघून तुम्हाला कळलाच असेल हा ब्लॉग कसला आहे. तर माझा मित्र आहे सागर मोकळ, त्याचं आज लग्न आहे आणि शाळेतला मित्र, त्याचं पहिलं लग्न म्हणजे आमच्या शाळेतलं मैत्रीपैकी पहिलं लग्न त्याचं आहे. तर खूप धमाल मज्जा मस्ती येणार आहे ब्लॉगमध्ये आणि हा ब्लॉग थोडासा मोठा असणार आहे, कारण सगळेच जण भेटतील आणि सगळ्यांशी चर्चा होईल, सगळ्यांची ओळख मी तुम्हाला करून देईल. तर ब्लॉग बघत राहता. मला झालं खूप लेट, कारण सकाळी ऑफिसला गेलो, काम सगळे आटपले आणि आता निघतोय उल्हासनगरला. चला, बाय बाय.
नरो सपय्यो जय मंगलानी. जय मंगला.
मंडळी, जसं तुम्हाला माहिती आहे, आता सागरच्या लग्नाला मी आलोय आणि लग्न तर लागून झालंय आणि आम्ही डायरेक्ट वाजलं तर 3. तर आम्ही सगळे जेवढे पण मित्रमैत्रिणी आता पहिला जेवायला आलोय. आता जेव आणि जेवणाची ही भली मोठी लाईन. आता मी प्रत्येकाची एक एक करून तुम्हाला ओळख करून देतो. झटकीपट हसू नको ना. अनुभव आठवले, अनुभव आठवले. आपला पोलीस विशाल बैलम ये ना. निक्या निक्या निक्या, लाजतं काय, लाजतं काय? ते ओळखतं भाई. यश.
मी जुना मित्र आहे निखिलचा.
आणि आमचा शाळेपासूनचा चॉकलेट बॉय आला चेतन इंगळे. ही आमची लहानपणीची मैत्रीण सृष्टी. त्यानंतर आपला भाऊ हे बघ, उर्फ गावंडे बोलतो हा पण सुनील.
सुनील, सुनील.
भिकारी, प्रत्येक ब्लॉग मध्ये भिकारपणा करणारा भिकारी आहे बघ. आहे भिकारी. जयदीप, जयदीप केदार.
Thank you.
खाऊन कोण केस, खाऊन कोण केस.
अरे सुनील, ऐक ना.
हा. माहिती त्यांना, माहिती आहे. तो आलाय सुनील जगताप.
घे ना मग. काय म्हणतो भावा, आपला सर्वात खास मित्र आलेला आहे लग्नामध्ये.
थांब ना जयदेव.
एक गुलाबजाम खा भावा.
नाही, घे ना, घे ना, घे. खरं उचल, खरं उचल, त्याला नको देऊ. बर, आता जा.
बघितलं.
जा आता जाऊ शकतो तू.
आता समजलेलं खास आहे.
हा सुनील जगताप, हा पण पोलीस आहे आणि गायकवाड, सॉरी.
जगताप नाही रे, गायकवाड.
अरे कालपासून विशाल ए माझी एकच गर्लफ्रेंड आहे भाई, तीच बायको झाली. यायला. सुनील, हा सुनील गायकवाड, हा पण पोलीस आहे, त्याची वाईफ. आईला तर सगळे ओळखता, ओळखता.
तुमची अर्धांगिनी.
आता आम्ही पहिला जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. वर्गामध्ये सगळा स्कॉलर स्टुडंट जे असतं ना, एकदम हुशार आणि मॉनिटर, सगळ्यात टॉपवरती
सर्वात टॉप वरती.
मीच ती, मीच ती.
गौतमी मोरे.
नंतर मला किती लागली ती बोलते.
हा. आणि आता आम्हाला सगळ्यांना सोडून जेवून घेतले आणि घरी पण चालली.
हाय.
ही हाय, तू आलास?
दोनदा लाईनीमध्ये घुसते, जेवली.
तू आता हा दोन वेळा जेवली.
दोनदा लाईनीत घुसते, आता जेवलं जायचं.
मी काय हा तेच ते ऐक ना, तुला भेटेल जेवण, त्याचं काय नाही, पण तू आम्हाला काय नाही बोलवलं लग्नाला कोणालाच?
नाही. अरे ऐक
हिने बोलवलं नाही लग्नाला,
हा, कोणा
अरे तुम्ही जेवताल दोनदा दोनदा ना, त्याच्यामुळं.
कोणालाच नाही बोलवलं लग्नाला.
माझ्या मम्मीची सर्जरी झाली डिसेंबर मध्ये. मम्मी बोलली की पटकन लग्न करा माझं नाही होण्याच्या आधी.
ये जयो.
तर आमचं असं होतं की 100 लोकांमध्येच लग्न.
आलो, जेवून आलो.
मग आम्ही 100 मध्ये नव्हतो.
अरे त्याचेच नातेवाईक खूप होते.
एक एंट्री नाही दिली आम्हाला.
तू 99 मध्ये पण नव्हता ते.
50 मध्ये पण ऍड नाही केलं ना तिथे यार. 50-50.
वापस एकदा, पुन्हा एकदा तिथे.
चुकीचं आहे ना यार.
पहिली ते 10th पर्यंत स्कूल ही.
नाही, आणि माझी पहिली ते 12वी पर्यंत हे आमचं कॉलेज. इथे आम्ही आयुष्य जगलो या कॉलेज. हा,
सेमी इंग्लिश आली होती म्हणून ही अशी बोलते. नाही, मी कॉलेजमध्ये नव्हती.
पहिली ते 10 पर्यंत ना, पहिली ते 10वी पर्यंत नाही. हा, तू सेमी इंग्लिशला होती का?
पहिली ते 10वी नाही, पहिली
संध्याकाळी सर इंग्लिश मध्ये शिकवायचे, त्यामुळे असा विषय.
आमच्या टेंगुड मारायचे फापाडे सर.
टेंगुळ मारायचे नाही, ए, खवडा मारायचे, टेंगुळ यायचं.
मी ब्रँड अँबॅसेडर होतो मारखान्याचा, फापाळे सरांचा, फापाळे क्लासेस आणि तक्षशिला. तर
ही आमची स्कूल तक्षशिला.
मार खाने से याद आया.
आता मार खाण्यावरून तुम्हाला हा चेतनच एक किस्सा सांगाल, एकदम खतरनाक किस्सा. हा आम्ही होतो 6वीला. हा, हीच जागा, ही जागा.
हा माणूस, हा माणूस, हा माणूस.
मी सांगते, हा यांनी जवळपास असा मार खाल्लाय की सायकल तुटेपर्यंत, झाडू काय बोलतात त्याला, झाडू.
तुटेपर्यंत.
झाडू तुटेपर्यंत.
झाडू
हे तर मी मारलं ना झाडू तुटेपर्यंत.
मार खाल्लाय यांनी, मार खाल्लाय. आणि
एक्सच्या आयटमचा मार खाल्लाय पण क्लिअर सांगा.
आईचा, आईचा.
आईचा रे, आयटमचा नाही.
एक्स पण नव्हती.
हा. इथंच मारलं होतं चेताला, इथंच मारलं होतं इथे. तेव्हा हे असं नव्हतं, तेव्हा सगळं मोकळं होतं.
आणि माझं पण थोडं सांग, मी पण मारलं होतं थोडं.
हा, तू पण मारलं होतं, तू का मारलं होतं तूच सांग.
आणि 26 जानेवारीला आम्ही इथे गवत काढायला यायचो.
गवत काढायला यायचो आणि आणि गवत काढून हे बघा याच्या केसात लावलेत.
गवत नाही, वरती वरती वरती. अरे खो खो घेता नाही पडले ते माहिती का?
अरे मी तर खूप वेळा पडली. आणि एकदम फुल एकदम कोणतं तेच एक गाणं लावायचं ना स्कूलमध्ये.
कोणतं?
कोणतं?
मेरी देश की धरती, तेच एक सॉन्ग आपल्याला लावलं.
हा, ए 26 जानेवारी उद्याच आहे ना? उद्या उद्या.
बोलू त्याला पुष्पगुच्छ.
ती आमच्या स्टेप होते.
तू शकुंतला.
हे ते हे आमचे 10वीचे वर्ग.
किती भारी.
ही आमची मराठी शाळा काय? ही आमची मराठी शाळा.
चेतन, तुला आठवतं, तू त्या साईडला बसायचं ना, आम्ही इथे बसायचो.
तुमच्या मागे बसायचो तिथे, तिथे तुमच्या मागे, हे बघा इथे तुमच्या मागे असं बसायचो मी.
आणि तिथून बॅगा फेकून तू पळून जायचा.
तुला
आता निखिल त्यांच्या दोन्ही मुलींना इथं टाकलं शाळेत.
नाही नाही, मला टाकलं दोघींना.
निखिलची.
दोघींना टाकलं, दोघींना टाकलं.
कारण की नवीन पिक्चर येतोय, त्याचं प्रमोशन.
हा, आमचे त्यावेळेचे सायंटिस्ट हर्षवर्धन पटेल, त्याचं नावच किती भारी, हर्ष.
आमचे जुने मित्र पहिल्यापासून वैज्ञानिक गोष्टींमध्ये खूप इन्व्हॉल्ड होते आणि everyone were very inspired by him, Mister Harshvardhan Patel.
हर्षवर्धन. त्यांनी एवढे प्रयोग केले पण एक सक्सेस झाले.
चांगले चांगले, बेस्ट ऑफ लक.
तुझं पण लग्न आलं ना, हर्षा बोलतोय ना रे.
नासाकडून याला कॉल आला, पण आज झोपला होता, मिस कॉल पडला म्हणून थोडक्यात वाचलं.
हा.
आज डायरेक्ट पुढे होता.
ए त्याचं पण लग्न. हा जुना गेट आहे आपला शाळेचा.
चणे चणे बिणे आपण काहीतरी खायचो.
समोरच. अरे बा, तुला मेन गोष्ट सांगू, इथं माझी एक गोष्ट सांगतो. इथं ना, इथं माझ्या बायकोचं पप्पा यायचे डब्बा द्यायला, म्हणजे माझे सासरे इथं डब्बा द्यायला यायची हिला, हिचा डब्बा मी घ्यायचो आहे ना पूजा, आणि घेऊन हिला तिकडे नेऊन द्यायचो.
आमच्या होणाऱ्या बायकोचे सासू सासरे पण इथे जायचे आम्हाला डब्बे द्यायला.
लय मजा यायची होईल. हा, हे आमच्या वेळेचे बँक, हे आमचे
आखाडा पण होता.
हे आमच्या वेळेचे बँच, जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळेचे बँच.
जेव्हा स्कूलमध्ये होते तेव्हा वाचायचो नाही आणि आता फुकट घेऊन
दोन्ही एकत्र झाले.
Science and technology.
चालले.
Science and technology.
My English book.
याचा अर्थ हाच आहे.
Sakshi Jeevan Sawant.
Island, island आणि आईसलँड.
अरे, याच्याकडे आम्हाला प्रिंट चांगले होते.
याचा अर्थ हाच आहे, जसं आम्ही निघालो शाळेची पनवती गेले, त्यांनी ते अपग्रेड झाले, ग्रोथ झाली शाळेची.
ग्रोथ झाली, ग्रोथ झाली.
आपण निघले निघले झाले.
पनोती नंबर 1 चेतन इकडे पुरा शाळेला.
हा ना, आपण गेले तर ते सेमी इंग्लिश झाली
ये
आता माधुरी मॅडम आहे प्रिन्सिपल, माधुरी मॅडम, माधुरी, हा माधुरी मॅडम आहेत.
निगम मॅडम. पहिले निगम मॅडम होत्या ना.
हे आता वर्ग गेला, हा वर्ग झाला, स्टाफ रूम नाही तर स्टाफ रूम नाही.
निगम मॅडम, निगम मॅडम त्याचं लग्न लावून द्या.
सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात घाण आमचा एवढे जाडे असायचे त्याला वॉशरूम मध्ये आणि एवढे मस्त
हे हा, हे आपला एक वर्ग उघड आहे बा, एक वर्ग उघड.
आमचा घंटा.
होता.
अरे हा नव्हता रे आपला. हा सर टीचर नाही आले की इकडे बसायचं.
चल बसू, चल बसू, ये ये विशाल ये.
आईला सगळे परत लहान झाले. चालू का?
नाही, मी सांगते सकर.
अरे निकी आहे का चेतनशी बोल.
बेटा, आमचे ते होते.
चेता ऐक ना, मी ना आपण जेव्हा नववी दहावीला गेलो, ऐक ना, नववी दहावीला गेलो ना, चैतन्य शाळा सोडलेली, म्हणजे दुसरीकडे गेला.
हे प्रश्न माहिती करिअर त्याला बोल.
मी मॉनिटर होता भाऊ, तुला किस्सा सांगतो आता. हे बघ खडू आहे इथं.
नाव मी नाव
आणि नाही ऐक नाही बा ना, आता मंडळी आमच्या वेळेस आहे ना, ब्लॅक याच्या मागे ना ब्लॅक बोर्ड आहे, याच्या मागे ब्लॅक आहे. नंतर हे जेव्हा आम्ही मोठे झालो ना, नववीला गेलो तर हे बोर्ड आले, बरोबर. आणि मी होतो मॉनिटर आणि जयदीप माझा मित्र. तर आमचं ना स्ट्रॅटेजी होती एकदम की जयदा तुझं नाव लिहिल, एकाचं नाव लिहिलं का सगळं वर्ग शांत. तर आता माझं बघा मी काय गंमत करतो, जयदीप हा असं जयदीप नाव लिहिलं ना, ऐक ना, जयदीप लिहिलं सगळं शांत वर्ग.
मित्राचं नाव लिह.
जसं नरवडे सर आला, जसं येईल ते चल, तर मी असं खोडायचो खोडायचो, पण ते नरवडे सर यायचे ना असे बघायचे, जयदीप उभा राहा, ये पुढं, ऐ जयदीप, रोज रोज जयदा मार खायचो माझ्यामुळे रोज.
त्याच्यामुळे मार जास्त खायचा तो.
भयंकर भयंकर.
खाली ठेवली होती. गार्डर सर,
गार्डर सर.
आदिवासी.
हा,
गार्डर सर एकदम डेंजर. आणि आम्ही कॉलेजला, तर या कॉलेजमध्ये कसं होतं, मराठी आणि इंग्लिश हे लेक्चर ना आर्ट्स कॉमर्स आणि सगळे एकत्र बसायचे.
सगळं सोबत.
आणि ते आपले जाधव मॅडम होते ना, जाधव मॅडम नाही आपल्याला कोण होतं रे मराठीला?
आपली मराठी ना.
चालू चालू नाही ते ते गाण्यामध्ये खाडे मॅडम,
जाधव, जाधव
खाडे मॅडम.
खाडे मॅडम ऐक सृष्टी, खाडे मॅडम आम्हाला मराठीला होती आणि तिने आम्हाला काहीतरी सांगितलेलं नोट्स पूर्ण करायला.
हा. हा.
तर ती मला जाताना बोलली, निखिल सगळ्यांचे नोट्स जमा कर. ठीक आहे बोला मॅडम करतो. आणि मी याला काय बोललो, पूर्ण सगळ्या पोरींचे जमा कर, एकदा खुश सगळ्या पोरींचे मी जमा कर, हा जमा करेल नोट्स. मी मुलांचे, मी काय केलं, मुलांचे पटपट जमा केले, बाहेर निघालो. हा टाइमपास पोरींसोबत.
हा.
म्हणजे मी बाहेर होतो पहिला, हा आला माझ्याकडे असा बाहेर. बोलो, त्याचं काय आलं रे? मला त्यांनी शिवी दिली, तू मारला. झालं काय? मग तू गाडा सरांनी मारलं. चल बोलतो सरांकडे, सरांकडे गेलो, सरांकडे गेलो. म्हणलं, सर याला मारलं. अरे म्हणतो, मी किती वेळा सांगितलं, मी यायच्या आधी हा मला वर्ग खाली झालेला पाहिजे, हा काय करतोय? म्हणलं, सर मी ते सांगितलं नोट्स. आणि मग ठीक आहे नोट्स. तर मी याला विचारलं होतं, गाडा सर बोलले काय करतो तो? तो नोट जमा करतो ना सर. मी म्हणलो, सर तुम्ही काय केलं? सर बोलतात दिले दोन खाऊ.
एकदम
माझी मार खाल्ला होता त्यांनी.
लय खतरनाक आहे हा पण, खूप मस्ती करायचा. आणि चल आता आपण त्या क्लासरूम मध्ये जाऊया.
फक्त पेंटच काढायची होते, पेंटच <laughs> पेंटच ओपन करायचं.
शाळा कुठली टंग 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 असायची.
चला, बस ए, तू चालते सृष्टी, सृष्टी बस बस, तू चालती सृष्टी. हे बा आपला आमचा संगणक कक्ष, संगणक कक्ष आमचा, हे कम्प्युटर लॅब.
असायची. चप्पल बाहेर काढून आम्ही यायचं, वास यायचा सगळा.
आणि आम्हाला काय शिकवायचे आणि आपल्याला काय शिकवायचे? पेंट.
फक्त पेंट,
त्यात एक हाऊस,
बाकी काहीच नाही.
माझ्या मुलीला पहिलीला हे शिकवता कोडिंग, पहिलीला आहे.
आम्हाला जोपर्यंत होतं तोपर्यंत फक्त आम्हाला तेच शिकवलं, पेंट, बाकी काय नाही.
पेंट शिकवलं दहावीवर.
पाचवीला आपल्याला इंग्लिश होती.
आमचा मेन वर्ग
दहावी, सातवी आणि दहावी.
दहावी, पाचवी, पाचवीच.
तर आम्ही आमच्या चाललो फिफ्थ क्लासरूम मध्ये, पाचवी अ मध्ये.
आता आम्ही पाचवी अ, पाचवी अ. आमची अ तुकडी कधी गेलीच नाही. हा पाचवी अ.
आणि अ आपण डे वन पासून, फर्स्ट पासून तर 10 पर्यंत अ मध्ये.
अ मध्येच, अ मध्येच होतो बस. हे हा आमचा पाचवी अ.
मी सांगते, मी इथे बसायची.
हा, मी इथं बसतो हो, पहिला बेंच इथे बसतो पाहिजे.
इथं हा चेतन
अरे ते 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 विशाल, विशाल ते बाजूचं ते व्हाईट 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 वाला घे, व्हाईट व्हाईट वाला खाली कर ना.
आणि पूर्ण भरलेला असायचं.
हा
वा,
हा चालेल. आमच्या वर्गामधला सगळा स्कॉलर गौतमी नंतर, म्हणजे गौतमी आणि ते सोबतच ना, एकदम एकदम हुशार, एकदम टॉपर.
हा टॉपर गौतमीच्या वरती.
हा, आणि आमच्या त्या सगळ्यात एकदम हा गोरा, एकदम गोरा गोरा पान, एकदम चिकना म्हणजे. आणि त्याला आम्ही शाळेत बोलायचो अमेरिकन चिकनी. अरे अमेरिकन चिकनी.
पा नापास झाला तर रडणार सर्वात पहिला पोरगा.
नापास झाला ना, एक मार्क जरी कमी पडला, एक मार्क कमी पडला तर रडायला यायचं बाई त्याला.
एक मार्क कमी पडला तरी नाही.
आणि हा आमचा प्रशांत निकम, चाल तशीच आहे बाई अजून. ए ए ए ए ए ए ए हा प्रशांत निकम, काय बोलतो भावा, कसा आहेस?
प्रशांत सगळ्याला मध्ये घे, लांबून काढ, लांबून काढ.
ए ए ए ए ए ही
मला सरनेम आठवतं?
नाही
सरनेम पण आठवते तुला?
नाही सृष्टी, चल ओके सृष्टी. हा कोण, हा कोण?
हा आपलं जयदीप.
जयदीप, ओके. हा हा थांब, हा याचं नाव नाही, तू साईडला भाई. हा चेतन.
चेतन येतो.
अरे हा हा येत हा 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 हा. नाही भाई, ओके. हा, हा.
अनुभव रे.
अरे अनुभव आठवले.
सावलीत घे, सावलीत घे.
आणि
सुनील गायकवाड.
सुनील.
अरे भाई, सुनील गायकवाड.
सुनील गायकवाड 9.
आणि याला विसरला, याला वाटतं का?
विशाल.
त्याला
ए भैया, बोलायचं ना आला तू भैया.
चेतन.
मला ओळखलं?
कसं ओळखणार? चेतनला कसं
रोज मला रोज बघतो.
चेतनला कसं विसरलं?
ते सगळे ठीक आहे.
हे अनिकेत.
प्रगतीला ओळखतो का?
इंगोले भाई.
तुझं नाव नाही विसरला बरं.
प्रगती इंगोले.
तुझं नाव नाही विसरला. अच्छा, याला विसरला तो जागेवर. त्याच्या बाजूला बसायचं ते विसरला.
तुझा पप्पा, तुझं सरनेम सुद्धा लक्षात आहे आणि तुला आमच्या सरनेम चेहऱ्यावर नाव पण लक्षात नाहीये.
यांना
स्वप्न होतं?
मला IAS बनायचं होतं लहानपणापासून.
अच्छा, मग?
IAS विचार केला होता बनायचा दहावीपर्यंत. दहावीनंतर आय गेला वेगळा, ए गेला वेगळा, एस गेला वेगळा. आता बघ, मी इथे वापस आलो शाळेमध्ये. IAS बनायला आलोय.
चला, आता आमची अशी एक शाळेची एक टूर करून झाली आमची छोटीशी आणि आता आम्ही सगळे झालो त्याला गिफ्ट द्यायला. आणि गिफ्ट फक्त आमच्यामध्ये अनुभव आठवलेकडे गिफ्ट आहे आणि सृष्टीकडे. आता याच गिफ्ट मध्ये आम्ही सगळे उभं राहणार आहे फोटो.
सगळे लोक चालले.
काकांना thank you बोल जरा की काय याच्यामध्ये thank you, तुम्ही टाइम दिला.
जा, जाऊन बोल जा. सागर, सागर, कसं वाटतंय लग्न? सागर, थांबो जरा, थांबो जरा, सांग लवकर कसं वाटतंय? अरे ते सोड, लोकांचं छान वाटतंय फक्त. वहिनी, कसं वाटतंय वहिनी? बघितलं. चला चला. तर मंडळी, नक्कीच ब्लॉग तुम्ही संपूर्ण बघितला तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि खरंच खूप मजा आली, खूप मजा मस्ती धमाल आम्ही जी केली ती तुम्ही पाहिलीच. आणि खरंच शाळेच्या जुन्या आठवणी आठवून इतकं मजा आली, इतकं मन भरून आलेलं ना की अजून हे तर थोडेसेच किस्से, अजून खूप किस्से बाकी आहेत. आता लगेच पुढच्या महिन्यामध्ये श्रीकांतचं पण लग्न आहे, श्रीकांत बनकर जो ब्लॉगमध्ये होता आणि त्याचं पण लग्न आहे. त्याच्या लग्नाला पण आम्ही परत भेटूया. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून आम्ही असे भरपूर ब्लॉग आणू तुमच्यासमोर आमच्या शाळेच्या आठवणींचे. तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.